राम राम मित्रांनो, PASHU PREMI VLOGS आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर बघू शकता शनिवार आहे आणि शनिवारचा बाजार असते, गंगाखेडचा बाजार असतो. तर गंगाखेडच्या बाजारामध्ये आज मोठ्या प्रमाणात बैल जोडे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अं, तर गंगाखेडचा बाजार हा दर शनिवारी असतो. तर बघू शकता तुम्ही एकदम मोठ्या प्रमाणामध्ये बैलजोडे आलेले आहेत. आणि इथं हा बाजार खास म्हणलं तर काळ्या भांड्यासाठी, काळ्या भांड्या बैलजोड्या आहेत जे देवणीमध्ये, त्याच्यासाठी एकदम फेमस आहे. आणि लाल कंधार पण जास्त असतात इथं. तर बघू शकतो मी लाल कंधारचे काळ्या भांड्यामध्ये जोडे आलेले आहेत. तर आज आपण इथं विचारूत काही शेतकऱ्याला की काय किमती वगैरे आहेत. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा जा, जेणेकरून तुमच्या मित्रापर्यंत पोहोचताल. किती सांगाल दादा किंमत याची? बरं, त्या जोडीची घ्या. बरं, बघू शकता एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला आहेत. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. आणि या जोडीची नाही का? दाताला कसे दात आहे?
सहा आदत.
आदत आहेत का?
हा, सहा.
कामाला
कामाला हम्म.
फुल गॅरंटी, कामाची कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
फुल घ्या.
तर बघू शकता एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. आणि एक लाख किती म्हणले?
एक लाख पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला दादा, कामाची फुल गॅरंटी. लावून पुन्हा इथं गंगाखेडला एक अशी सिस्टीम आहे की इथंच लावून देतात, पुन्हा घरी न्यायचं काम नाही, काय नाही, इथे तुम्हाला लावून भेटताल. तुमचं नाव नंबर सांगता का?
ओम विष्णू माने.
हां
मोबाईल नंबर ब्याऐंशी सदतीस पन्नास पंच्याण्णव एकसष्ट.
हां. तर बघू शकता ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे आणि खात्रीने भेटेल तुम्हाला. किती सांगायले मामा जोडीची?
त्या जोडीचे एक ऐंशी.
हा, एक ऐंशी का?
हा, दाताला आता लागलेत नेमके.
बरं, दाताला कसे आहेत ते? दाताला लागलेले आहेत का?
हो हो,
बरं बरं. कामाला?
आम्हाला बघायचंच काम नाही द्यायला.
बरं बरं.
हा, फुल गॅरंटी, मारण्याची झुलण्याची.
कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची फुल गॅरंटी. बरं बरं. म्हणजे एक बिन समजा बट्टा नाही द्यायला. याची काय सांगेल?
हा, त्याचे एकवीस सांगायला, एकवीस सांगायला.
हा.
जाती जाती नेमका लागायला
हे सिंगल आहे का जोड आहे?
नाही नाही, एक
सिंगल आहे का? याची एक लाख वीस हजार सांगायले का?
हा,
बरं. तर बघू शकता मित्रांनो, मामाचा जोड आहे, खात्रीने पूर्ण कामाची फुल गॅरंटी, एक पण बट्टा नाही.
फुल गॅरंटी फुल.
तुमचं नाव नंबर सांगता का?
आमचा हो, नव्याण्णव एक तेवीस त्रेचाळीस एकोणसत्तर चौवेचाळीस.
हां सांगा. हां हां. नाव काय?
नाव नरारी जयराम सूर्यवंशी.
बरं बरं. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. मामाचे एकदम खात्रीनं बैल जोड आहेत. या सिंगलमध्ये सहा दात आहे, एक लाख वीस हजार किंमत सांगायला. बघू शकता एकदम मोठ्या मापाचा आहे, मोठ्या मापाचा लाल कंधारमध्ये आहे.
आणि गंगाखेड बाजार हा लाल कंधारसाठी एकदम पॉप्युलर आहे. काळे बांडे, लाल कंधार. एक लाख चाळीस हजार का? बरं. दादा, दाताला कसे आहेत? आजच आहेत का? कशा लावले आहेत का नाही रेंगीला कायला? बर बर.
बैलगाडीला.
तर बघू शकता रेंगीला याला बैलगाडीला चालू आहे. इथं एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला येतं आणि जोड जोड आहे मस्त. काळ्या भांड्यामध्ये एक रंगी एक शिंगी मस्त. बघू शकता तब्येतीनं पण खतरनाक आहे. तुमचं नाव नंबर सांगता का दादा?
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट, विलास शिवाजी टोंचे.
हां बर. तर बघू शकता ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त. गंगाखेडमध्ये बघू शकता एक नंबर बैल जोड येतात. गंगाखेडचं मार्केट खास बैलाचं म्हणलं तर देवणीमध्ये काळ्या भांड्यामध्ये. किती सांगायले मामा?
हे सव्वा लाख.
सव्वा लाख का? बरं. दाताला कसे येतं?
आदत आहे.
आदात आहेत का कामाला?
लावून देऊन.
बरं बरं. बघू शकता सव्वा लाख रुपये किंमत सांगायलेत मामा. आदातमध्ये येतं, कामाला लावून देऊत म्हणाले. जोड जोड आहे मस्त. हे बिन बघू शकता तुम्ही मस्त तब्येतीने, कामाची फुल गॅरंटी.
सव्वा लाख.
तुमचं नाव नंबर सांगता का?
नारायणगिरी.
हां
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव झिरो सहा अडतीस.
हां हां. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीनं येतं, कामाला चालू आहेत आणि जोड जोड आहे मस्त. बघू शकता तुम्ही सौदा चालू आहे. बघू शकता बघायला गिराईक बघणं चालू आहे. आणि गंगाखेडच्या बाजारामध्ये इथंच ग लावून देतात बैल वगैरे. बघू शकता तुम्ही गाडी याला अवताला इथं धरून देतात. खांदे बदलून पुन्हा एक उजवा खांद्याला लावून देतात, लगेच दुसरा खांदा बदलतात. आता बघू शकता गोरे आहेत मस्त लाल कंधारमध्ये मस्त चालायले. बघू शकता मस्त गोरे चालायलेत.
गोरे मस्त क- आवताला चालू आहेत, बघू शकता तुम्ही. अं, म्हणजे भोवटी आवताला मस्त चालले. बैलाची खात्री इथंच कळते तुम्हाला. बघू शकता आता खंदा बदलून लावले त्याला, एक खंदी लहानलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही गंगाखेड मार्केट एकदम खतरनाक आहे बैलजोड्यासाठी. लाल कंधार, काळे भांडे देवणीमध्ये. अलीकडचं गोरं बघू शकता, जरा तापड आहे, मस्त गोरे आहेत.
बाजारात चेक पण समजे हेच दिसायले.
चक्क पुढे येऊन बैला उभा करायचं बैल. कामाला मस्त येतो गोरे हो. हे गोऱ्या जोडाला बघा लावून बघा. आणि आवतावाल्याची मस्त कमाई होती, दोनशे रुपये जोडी घेते लावून घ्या. ही जोड मस्त आहे बघा गोऱ्याचा.
लहान दिसायला आता. नाही, थांब, तिकडे गेल्या घेऊ, थांब, तिकडे तिकडे. बरे आहेत का होय आपले?
हा काय मस्त जोड आहे. सव्वा लाखाला विकल्या जोड आहे, बघू शकता. सव्वा लाखाला जोड विकला, मस्त जोड आहे, मस्त चालले गोरे.
हॅलो.
चलणारे ढोर चलतेच आवताला, कारण की ते रुळलेलं असते.
दुसरं काय करायचं बैलाचं? चालले तर बा झाले, अवताला पाहिजे फक्त.
लावून द्यायला हे पण आता.
होतो होतो थोडं जरा गुजल म्हणा लोक याला. एका मिनिटात बाजूला सरकतो, एक पाऊल टाकल्या टाकल्या. पाहिजे आम्हाला इथं, आम्हाला माणूस नसतं वाडा. चल. गुजल म्हणलं कुठं?
दादा तुमचे काय जोडी किती सांगायला याची?
याची एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. बरं बरं. दाताला कशी आहे?
दाताला सहा नाही आले.
बघ, एक सहा दाती आणि एक आले दाताला. बघू शकता तुम्ही, एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला आणि एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, एकदम हॅटेड वगैरे, तब्येतीनं खतरनाक आहे. कामाला फुल चालू आहेत का? बरं बरं बरं. तुमचं नाव नंबर सांगता का? एका रुपयावर देणार आहे जोडी, बघू शकता तुम्ही, फुल गॅरंटीचे इथं. सांगा तुमचं नाव नंबर.
विजय सुरेश सडके, राहणार पेनूर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हां हां
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ बासष्ट त्रेचाळीस एकोणीस.
हां. तर बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. फुल गॅरंटीचे बैल आहे ते, कामाची मारण्याची फुल गॅरंटी. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला. व्यवहारात आल्यावर होईल ना कमी जास्त? व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल, काय विषय नाही. हे कोणाचा सिंगल घेतला काय? याचे किती सांगायले? नव्वद का? बघू शकता, हे पण दादाचंच हे सिंगलमध्ये नव्वद हजार किंमत सांगायला. आणि हे पण मोठ्या मापाचं आहे, बघू शकता, मोठ्या मापाच्या जोड आहे दोन्ही. हम्म. बैल जोड्या बघू शकता तुम्ही, एकदम बैल जोड्या बैल जोड्याच आहेत खतरनाक. किती सांगायले मामा जोड्याची?
एक सत्तर.
बरं बरं. एक लाख सत्तर हजार. दाताला आलेले आहेत काय? बरं बरं. बघू शकता, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला. कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची. बरं बरं बरं. बघू शकता, लावून देऊ म्हणाले तिथं, काय विषय नाही. आपलं पशुप्रेमी. बरं बरं. तुमचं नाव नंबर सांगा का दादा?
मानिका निवृत्ती जाधव.
हां, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव झिरो एकोणऐंशी सहासष्ट नऊशे तेहतीस
हां, त्र्याण्णव झिरो एक एकोणऐंशी एकोणऐंशी सहासष्ट दोनशे चौतीस नऊशे तेहतीस.
नऊशे नऊशे तेहतीस.
तर बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीनं बैल आहेत मोठ्या मापाचे.
कुठं हसर आलो रे?
या जोडीची किती सांगायली या खिल्लार?
ही खिलार का?
<laughs> बर, किती एक एक वर्षाचे आहेत का?
पंचावन्न हजार. नाही, दहा दहा महिन्याचे आहेत.
दहा दहा महिन्याचे आहेत का? बघू शकता दहा दहा महिन्याचे आहेत दोन्ही पण एक सारखेच बघू शकता. सांभाळायच्या काही मस्त गोरे आहेत. किती म्हणले किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? बरं, पंचावन्न हजार किंमत सांगायची. तुमचं नाव नंबर सांगता का?
नाव सतीश सदाशिव कदम, राहणार गोपा.
हां हां.
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ सत्याऐंशी तेहतीस तेरा.
बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर गोऱ्यात जोडे मस्त दहा दहा महिन्याच्या दोन्ही पण सारखे आहेत. पुन्हा सांभाळले ते एका पेटीचा माल आहे ते. बघू शकता तुम्ही. किती सांगायले मामा जोडीची? हा,
जोडीची एक नव्वद.
एक नव्वद का? बरं, एक लाख नव्वद हजार किंमत सांगायला बघायला. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे मस्त, तब्येतीनं खतरनाक. हातावरले बैल आहेत, तब्येत बघू शकता तुम्ही एकदम मस्त. मामा कामाला काय हे दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात आहेत. कामाला आणले आहेत का? कामाला फुल चालू आहेत.
पुण्या बी कामाला लावून घ्या.
बरं बरं. एक लाख ऐंशी हजार सांगायले, दाताला दोन दोन आहेत. कामाला कोण्या बिन लावून देत म्हणाले, कामाची फुल गॅरंटी.
मग आता टायमात असते.
तुमचं नाव नंबर सांगता का? नाव सांगा नुसतं नाव.
शंकर हावडे,
बरं बरं. कुठलचे आहेत?
गोविंदवाडी.
बरं, गोविंदवाडीचे का? गोविंदपूरवाडी, गोविंदवाडी.
गोविंदवाडी.
बरं. बघू शकता मामाला नंबर पाठ नाही, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तुम्ही बघू शकता. सांगाल दादा या जोडीचे?
एकचाळीस.
एक चाळीस का? दाताला कशी?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात आहे का? कामाला
कामाला लावलेले.
लावलेले आहेत सगळ्या कामाला?
हो, सगळ्या.
बघू शकता एक लाख चाळीस हजार सांगायले, कामाला चालू आहे सगळे. दाताला दोन दोन म्हणले का?
हा.
तुमचं नाव नंबर सांगा बरं.
पृथ्वीराज गणेश हावडे.
हां
अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव सोळा नव्वद.
हां. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता जोड जोड आहे मस्त काळ्या भांड्यामध्ये. याचे किती सांगायले?
ह्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? दाताला कसे आहेत? आदत आहेत आदत आहेत का?
आदत आदत
बरं, कशा लावले आहेत का नाही रिंग?
नाही, गाडीला लावलेला आहे, एक लावलेला आहे.
नाही का? बरं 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 बरं.
हं.
चॅनलचं नाव तुमचं?
आपलं PASHU PREMI VLOGS
इन्स्टाला का यूट्यूबला?
नाही, यूट्यूबला टाकेल, इंस्टाला नाही.
काय चालेल?
हे कोणाचं सिंगल तुमचंच आहे काय? नाही. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा देवणीमध्ये किंवा लाल कंधारमध्ये जोड घ्यायचा असेल तर तुम्ही दर शनिवारी याला येऊ शकता तुम्ही गंगाखेडला. गंगाखेड बाजार हा अं, बसस्टँडपासून थोडासा जवळ अं, दूरवर आहे, तर भरतो आणि दर शनिवारी असतो. तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.